सैराट आहे. तिकडे देखील डावीला सुंदर गाडी पडणार बघा नवमेंद्र केसरी बकासूर बक्याडॉन आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद घोटकरांचा सर्जा. कोणाच्या नशिबी गुलाल काठा खीर लढत. आणि गावदेवी प्रसन्न संतोष टोरकर विटावे ठाणे विंजोरच्या गुलालाचे मानकरी ड्रायव्हरसाठी 2000 इनाम आलेले आणि 500 रुपयाचं बक्षीस कॉमेंट्री बॉक्समध्ये विशाल शेठ मात्रे यांच्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या बघा विंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या मैदानावर. सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत आहे. उजवीला भुंगा Don, त्यासोबत सैराटे. तिकडे देखील बघा डावीला सुंदर गाडी पळते. नवा हिंद केसरी बक्का Don आणि त्याच्यासोबत मुंबईचा छोटा वस्ताद पळतोय. बिंजोरच्या गोलाचा मानकरी. लढत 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 आणि अखेर लढत झाली मैदानाच्या आतमध्ये. काटा किराटा आलेला शर्यतीमध्ये उजवी साईड विजय. धन्यवाद. भुंगा Don पाला पब्लिकला आणि त्याच्यासोबत सुंदर गाडी पाहिली बघा मैदानामध्ये सैराट पाला.
तेजस साल्वे यांचा रुस्तम आणि रुस्तम सोबत निरेर यांचा भारत बिंदोच्या गुलालाचा मानकरी 200 भर. धन्यवाद.
आणि.